जय महाराष्ट्र. मी अजिज खान आपले N A T V India न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत करतो. पाहूया विशेष बातमी.
वनपरिक्षेत्र सोंदाभी अंतर्गत वन्यजीव सप्ताहाची सुरुवात. वन्यजीव सप्ताह हा भारतभर दरवर्षी दोन ऑक्टोबर ते आठ ऑक्टोबर याच काळात साजरा केला जाणारा एक राष्ट्रीय कार्यक्रम आहे, ज्याचा उद्देश वन्यजीवांचे संरक्षण आणि जतन करण्याबद्दल लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे आहे. दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी समाजाच्या वतीने निसर्गपूजन करण्यात आले. या निसर्गपूजनाचे औचित्य साधून मोरचंडी येथील वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी वन्यजीव सप्ताहाची सुरुवात गावकऱ्यांच्या सोबत निसर्गपूजनाने केली. वन्यजीव संदर्भात प्राण्यांची अन्न साखळी, त्यांचे रहनसहन याबद्दल सुंदर अशी माहिती फॉरेस्ट डिपार्टमेंटचे वनपाल मुळे साहेब यांनी दिली. तर आदिवासी हा मूर्तिपूजक समाज नसून तो निसर्गपूजक आहे ही माहिती देऊन कळंब या वृक्षाला अधिक महत्त्व आहे असे सूर्यभान गणपत मोरे यांनी पटवून दिले. निसर्गपूजनाला मोरचंडी येथील भरपूर गावकरी मंडळी, महिला व मुलं हजर होते. कार्यक्रमाच्या अंती कार्यक्रमाची सांगता करून झाल्यावर सर्वांना निसर्गरम्य वातावरणामध्ये स्वादिष्ट जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. ब्युरो रिपोर्ट, विक्रम मुदिरा.